यामध्ये 1 वाटी मनुके टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. दिवाळी फराळाचा आता दुसरा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. चला मग पटकन साहित्य बघून घ्या. हा 1 किलो रवा आहे, अर्धा किलो पिठी साखर आहे, पाव किलो सुख खोबरं आहे, जायफळ, वेलची, सुंठ, ही बदाम, काजू, पिस्ते बारीक बारीक कापलेले, हे मीठ आहे, हे तूप आहे. तर मग सुरुवात करायची आहे पटकन. आपण वन बाय वन भाजून घ्यायचं आहे साहित्य. सर्वात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. चला मग सुरुवात करूया मंडळी. चला मंडळी, गॅस चालू केलेला आहे. यावर भली मोठी कढई आपण ठेवलेली आहे गरम करायला. कढई थोडीफार गरम झालेली आहे मंडळी. सर्वात आधी आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. याला वेळ जास्त लागत नाही म्हणून आपण सुरुवात खोबऱ्यापासून करूया. कारण काय होतं मंडळी, जर जास्त कढई गरम झाली तर खोबरं आपलं करपू शकेल. त्यासाठी आपण सर्वात आधी खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर लाल नाही करायचं, जास्त कुरकुरीत करायचं आहे. तूप टाकण्याची आवश्यकता नाही. सुखं खोबरं आपण असंच सुखं भाजून घ्यायचं आहे. तर यापेक्षा तुम्ही ते बारीक खोबरं असतं ना, ते पण भाजून घेतलं तरी चालेल, ते पण टाकलं तरी चालेल. चला मंडळी, खोबरं आपलं छान कुरकुरीत भाजून झालेलं आहे. कलर जास्त चेंज नाही करायचा आपल्याला, काढून घेऊया, टोपलीमध्ये काढून घेऊया. चला मंडळी, हे 200 ग्रॅम तूप आहे. थोडं थोडं करून आपण रवा भाजताना टाकायचा आहे. तूप थोडंफार गरम झालं की आपण हे बदाम, काजू, पिस्ते बारीक बारीक कापलेले टाकायचे आहे. आपण आपल्याला कलर नाही चेंज करायचा आहे, फक्त कुरकुरीत करून घ्यायचं आहे. मंडळी आपण हे काढून घ्यायचं आहे. खोबऱ्यावर नको काढूया, कारण खोबरं आपलं सॉफ्ट होईल हे हा पदार्थ टाकल्याच्या नंतर, कारण यामध्ये तूप आहे ना ऑलरेडी. त्यासाठी आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे मंडळी. तो सर्व काढून घेतलेला आहे. यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकूया आपण आणि रवा आपण ह्या गरम गरम तुपामध्ये छान भाजून घेऊया. बदाम काजू काढल्याच्या नंतर गरम तुपामध्ये हा रवा आपण टाकलेला आहे. छान खरपूस कलर चेंज न होता भाजून घ्यायचा आहे. हा 1 किलो रवा आहे मंडळी. यासाठी आपण भली मोठी कढाई घेतलेली आहे. साधारण 7 ते 8 मिनिट लागतील मंडळी आपल्याला हे भाजण्यासाठी. ह्याला थोडी धैर्य किंवा पेशन्सची आवश्यकता आहे. हा पदार्थ बनवताना व्यवस्थित नीट बनवला, खायला पण स्वादिष्ट लागेल. एक सारखं फिरवत राहायचंय मंडळी. जरा जरी आपला डोळा चुकला किंवा टाइम चुकला खाली लागू शकतं, हे पण लक्षात ठेवायचं. थोडं भाजत आला की आपण हे राहिलेलं तूप टाकायचं आहे मंडळी. तर या पदार्थासाठी आपण 200 ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे काय होतं, हा पदार्थ थोडा मॉइश राहतो आणि भाजताना खाली चिकटत नाही, मेन म्हणजे करपत नाही. सुका रवा जर आपण भाजला तर लगेच खाली लागू शकतो. यामुळे काय होतं, खाली लागत नाही आणि छान भाजला जातो एकसारखा चारी बाजूने.
1 किलो रव्यासाठी आपण 200 ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे मंडळी. चला मंडळी, रवा छान आपला भाजला गेला आहे आणि ते पण कलर चेंज न होता साधारण 8 ते 9 मिनिट झाले असेल मंडळी. पूर्ण घरभर सुगंध दरवळला आहे मंडळी. हीच तर साईन आहे की आपला रवा छानपैकी भाजलेला आहे. समजा तरीही तुम्हाला नाही कळालं तर काय करायचं मंडळी, थोडासा रवा घ्यायचा आणि दाताखाली टाकायचा. कुडकुडीत लागला तर समजायचं की आपला रवा छान भाजलेला आहे. पिठाचा गोळा न बनता जर रवा दाताखाली छान कुडकुडीत लागला तर असं समजा की बाबा आपला रवा छान भाजलेला आहे. आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. चला मंडळी, गॅस बंद करून आपण हे कोमट होण्याची वाट बघूया. यामध्ये आपण अशी जर साखर टाकली तर काय होईल की साखर कडक होऊ शकते. यामध्ये आपल्याला हे मॉइस्ट असंच ठेवायचं आहे. यामुळे काय करूया, थोडस कोमट होऊ देऊया. तोपर्यंत आपण ते खोबरं आहे ना थोडं कूस करून घेऊया. हे जाड खोबरं वापरलेलं आहे मंडळी, आपण हाताने छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जर कढईमध्ये जर ठेवायचं असेल मंडळी तर सारखं फिरवत राहावं लागणार आहे कोमट होईपर्यंत, कारण कढई आपली जास्त जाड आहे. किंवा मग आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून कोमट करू शकता. चला मंडळी, रवा आपला छान कोमट झालेला आहे. यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य ऍड करूया. हे आहे आपलं सुकं खोबरं, आपण यामध्येच रवा काढून घेऊया. चला मंडळी, सुकं खोबरं यामध्ये आपण टाकलेलं आहे. ओके, इथपर्यंत समजलं. आता यामध्ये टाकूया आपण ही अर्धा किलो साखर आहे मंडळी. ही अर्धा किलो साखर आहे मंडळी, एवढी आपल्याला टाकावीच लागेल कारण आपला रवा 1 किलो आहे. आता टाकूया आपण हे आपलं फ्राय केलेले सुकामेवा. ही वेलची पावडर आहे मंडळी, म्हणजे वेलची पावडर साखर टाकून वाटलेली आहे. ही पूर्ण 1 चम्मच आपल्याला टाकायची आहे. यामुळे सुगंध छान येईल, टेस्ट छान येईल. ही आहे जायफळ पावडर, फ्रेश जायफळ पावडर आहे, घरी आपण किसणीवर किसून घेतलेली आहे. ही 1 चम्मच टाकायची आहे. ही सुंठ पावडर आहे, ही पण फ्रेश सुंठ पावडर आपण घरी किसणीवरती किसून घेतलेली आहे. ही पण आपण 1 चम्मच एवढी टाकायची आहे. आणि चव बॅलन्स करण्यासाठी, कारण गोड पदार्थाला कुठल्याही मीठ टाकल्याशिवाय चव नाही, थोडंसं मीठ टाकायचं आहे मंडळी. आता हे आपण सर्व पदार्थ छान दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. हे एक दुसऱ्यामध्ये मिक्स झाले पाहिजे हे पदार्थ. साखर कशी आहे ती चेक करण्यासाठी थोडासा आपण हे सारण खाऊन बघायचं. साखर जर बरोबर लागली तर it's okay, नसेल तर थोडीशी साखर तुम्ही ऍड करा. तुम्ही किती गोड खाणार आहे त्याप्रमाणे. आमच्यासाठी एवढी साखर इनफ आहे, कारण कसं आहे करंजी थोडीफार गोडच छान लागते. आता हे काय करायचं मंडळी, हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हे सारण आता आपण भरपूर दिवस जाऊ शकता आपल्याला. जर मनुके तुम्हाला आवडत असतील, मनुके किंवा खजूर हे पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. चला मंडळी, करंजीचं सारण आपलं तयार आहे. आता पुढची स्टेप आहे करंजीचा कव्हर बनवण्याचा, म्हणजेच पीठ मळण्याचा, म्हणजेच मैदा मळण्याचा. ही स्टेप आपण आता बघूया. खराब होत नाही कारण यामध्ये आपण सर्व वस्तू फ्राय करून किंवा भाजून घातलेल्या आहेत.